मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सन दोन हजार दोनच्या नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक आठमधील भन्नाट गोष्ट, बबाबाई नागरे कोण? सन दोन हजार दोन नाशिक महानगरपालिका निवडणुकीचा काळ. त्यावेळी तीन सदस्य प्रभाग पद्धती होती आणि सातपूर परिसरामध्ये तेव्हा शिवसेनेचा एकसंध दबदबा होता. प्रभाग क्रमांक आठ म्हणजे सातपूर कॉलनी, अशोकनगर, पिंपळगाव बाहुला परिसर. या भागातून उमेदवार जाहीर होणार होते आणि वातावरणात उत्सुकता होती. त्या काळी शिवसेनेचे अशोककाका गवळी हे सातपूरच्या राजकारणात अग्रस्थानी होते. त्यांची उमेदवारी जवळपास ठरलेली होती. प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक आठमधून दोन पुरुष आणि एक महिला असा तीन सदस्य प्रभाग होता. अशोककाका गवळी यांचं नाव पक्कं झालेलं होतं, पण बाकी दोन जागांसाठी चर्चेची उत्सुकता सर्वत्र पोहोचली होती. हॉटेल अयोध्यामध्ये त्यावेळी बैठक झाली. शिवसेनेचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार सगळे जमले होते आणि अचानक पिवळ्या रंगाची फाईल घेऊन जाधव संकुल ग्रुपचे संचालक नंदूशेठ जाधव पायऱ्या चढून वर आले. क्षणातच कुजबूज झाली, दुसरी उमेदवार नंदूशेठ जाधव यांनाच मिळणार. आणि झालेही तसेच. अशोककाका गवळी प्रभाग आठ अ आणि नंदूशेठ जाधव प्रभाग आठ ब. तरीही एक उमेदवारी बाकी होती. महिला उमेदवारी कोणाला मिळणार? सगळ्यांच्या नजरा शिवसेनेकडे लागल्या होत्या. दोन दिवसांनी अशोककाका गवळी यांचा मला फोन आला, घरी या. मी अशोककाका गवळी यांच्या घरी गेलो. काका हसत हसत म्हणाले, प्रभाग आठ क मधून बबाबाई पंढरीनाथ नागरे यांना उमेदवारी दिली. मी आश्चर्यचकित झालो. काका, या बबाबाई नागरे कोण? काका म्हणाले, अशोकनगरला राहतात त्या. मी त्यावेळी दैनिक गावकरीसाठी काम करत होतो. बबाबाई नागरे यांना उमेदवारी ही सर्वांसाठीच ब्रेकिंग न्यूज होती आणि त्यासाठी बबाबाई नागरे यांचा फोटो आवश्यक होता. मी पत्ता शोधत शोधत अशोकनगर गाठलं. सध्या जो नागरे चौक आहे त्या नागरे चौकाजवळच एक साधंसं कौलारू घर होतं. त्या घरात गेलो. घरात पंढरीनाथ नागरे बसलेले होते. मी त्यांना सांगितलं, बबाबाई नागरे यांना शिवसेनेची उमेदवारी मिळाली आहे. ते ऐकून पंढरीनाथ नागरे म्हणाले, मला त्यातलं काही समजत नाही, आमच्या दादांनीच काहीतरी केलं असेल. मग उलगडा झाला, या बबाबाई नागरे म्हणजे पिंपळगावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुदामदादा नागरे यांच्या भाऊजाई.
दैनिक गावकरीसाठी बबाबाई नागरे यांचा फोटो हवा होता, तेव्हा पंढरीनाथ नागरे यांनी घरातल्या एका प्लॅस्टिक पिशवीतून एक फोटो काढून दिला. तोच हा फोटो आजही तेवीस वर्षानंतर माझ्या संग्रह आहे. निवडणुकीचा माहोल तापला होता. अखेरीस निकाल हाती आला. अशोककाका गवळी चार हजार सातशे चाळीस मते, नंदूशेठ जाधव तीन हजार सातशे एकतीस मते आणि बबाबाई नागरे तीन हजार चारशे पंधरा मते. प्रभाग क्रमांक आठमधून शिवसेनेचे तीनही उमेदवार निवडून आले होते. अखेर अशोककाका गवळी यांनी स्वतःसह संपूर्ण पॅनल विजय केलं होतं. सातपूरच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भगवा फडकला होता. आणि खास गोष्ट म्हणजे एक एक वर्षाच्या अंतराने नंदूशेठ जाधव आणि बबाबाई नागरे हे दोघेही सातपूरचे प्रभाग सभापती झाले. आपल्याला सातपूरच्या प्रभाग क्रमांक आठमधील तेवीस वर्षांपूर्वीची ही उमेदवारीची कथा कशी वाटली अवश्य कळवा. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.